मंगळवार पंचवीस जून दोन हजार चोवीस. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना म्हटले, जे पवित्र ते कुत्र्यांना घालू नका आणि आपली मोत्ये डुकरांपुढे टाकू नका. टाकाल तर डुकरे ती मोत्ये कदाचित आपल्या पायांखाली तुडवतील आणि उलटून तुम्हास फाडतील. ह्याकरिता लोकांनी जसे तुमच्याशी वागावे म्हणून तुमची इच्छा आहे तसेच तुम्ही त्यांच्याशी वागा. कारण नियमशास्त्र आणि संदेष्ट्यांचे ग्रंथ हेच होत. अरुंद दरवाजाने आत जा, कारण नाशाकडे जाण्याचा दरवाजा रुंद आणि मार्ग पसरट आहे आणि त्यातून आत जाणारे पुष्कळ आहेत. परंतु जीवनाकडे जाण्याचा दरवाजा अरुंद आणि मार्ग संकुचित आहे आणि ज्यांना तो सापडतो ते थोडके आहेत. चिंतन. तुमच्यासमोर कठीण आणि सोपा, खर्चिक आणि बिनखर्चिक, आव्हानात्मक आणि आरामशीर असे पर्याय असतील तर कठीण, खर्चिक आणि आव्हानात्मक मार्गाचा पर्याय निवडा, कारण त्यातूनच तुमची जडणघडण होणे शक्य आहे, असे संत इग्नेशियस लोयोला यांनी आपल्या शिष्यांना शिकवले आहे. येशू देखील आज आपल्याला अरुंद रस्त्याने जाण्याचा सल्ला देत आहे. मळलेली वाट चालण्यात सुख असेल, परंतु त्याने माणसाची खरी प्रगती होत नाही. अनुकरणाने यश कदाचित मिळेल, परंतु व्यक्तिमत्वाची घडण कितपत होईल याविषयी शंका बाळगण्यास वाव आहे. शेवटी स्वर्गाकडे जाण्याचे म्हणजे म्हणजे काय, तर परमेश्वराची आपल्यासाठी जी काही इच्छा आहे ती जाणून घ्यायची आणि ती पूर्ण करण्यासाठी आवश्यक ती मनस्थिती धारण करण्याची. ती इच्छा पूर्ण करता करता एक व्यक्ती म्हणून माणसाची जी जडणघडण होत तिचा उपयोग समाजाला होत जातो. माझ्या जीवनात मी अनरुद्ध मार्गाची निवड कधी आणि का करते?